नमस्कार, लातूर नेता न्यूज चॅनलच्या फेसबुक लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण उभे आहोत महानगरपालिकेच्या अ, गांधी मार्केट या परिसरामध्ये, ज्या ठिकाणी अ, एक रिकामी जागा होती. अ, त्या स- रिकाम्या जागेवर जे स्लॅब होता त्या स्लॅबवरती गाड्या पार्किंग व्हायच्या. या ठिकाणी एक गाडी जी आहे ती स्लॅब तुटून गाडी खाली गेलेली आहे. या अपघातामध्ये जो चालक आहे तो बाल बाल बचावलेला आहे. लाईव्ह सोडल्यानं बोलला मध्ये वरतून करून. तर या ठिकाणी जे आहे मालवाहू पिकअप जी होती ती पिकअप या ठिकाणी अ, या ठिकाणी पिकअप वळवत होता तो वरच्या साईडला जो चालक आहे पिकअप घेऊन आपली वरच्या साईडला आला तेव्हा अ, त्या दरम्यानच या ठिकाणी जे खाली खड्डा आहे, स्लॅब आहे, त्या स्लॅबवरून ही गाडी खाली मागच्या बाजूने खाली कोसळलेली आहे आणि स्लॅब पूर्णपणे तुटलेला आहे. आणि या तुटलेल्या अ, तुटलेला जो स्लॅब आहे तो अगदी कमकुवत झालेला अ, होता अशी दृश्य या ठिकाणी स्पष्ट दिसत आहेत. या ठिकाणी जे अ, स्लॅबला वापरण्यात आलेल्या सळ्या ज्या आहेत ते सळ्या सांगत आहेत की जवळपास अ, त्याच्यामधील जो पूर्णपणे ताकद आहे हे या सळ्यावरून आपल्याला लक्षात येते. पूर्णपणे लॉस झालेलं या ठिकाणी दृश्य या अ, ठिकाणी बघायला मिळतात आपल्याला. हे जे स्लॅब आहे, स्लॅबच्या ज्या सळई आहेत या सळ्यावरून आपण अंदाज लावू शकता की या ठिकाणच्या या सळ्या पूर्णपणे कुजलेल्या अवस्थेमध्ये आहेत. आणि या ठिकाणाहून ही अ, जे कमकुवत झालेलं जो अ, ठिकाण आहे या ठिकाणचं हे कमकुवत झालेलं जे स्लॅब आहे हे स्लॅब अ, गांधी मार्केट या परिसरामध्ये आहे. या ठिकाणी गाड्यांची पार्किंग व्हायची. अ, आता हे महानगरपालिकेनं हा हा जो स्लॅब आहे अ, तो तात्काळ हटवण्याची गरज आहे, अ, कारण या ठिकाणी अ, असे अनेक अपघात अ, घडू शकतात. आत्ताच हा नुकताच घडलेला हा अपघात आहे, ज्या अपघातामध्ये जो अ, मालवाहू जो बोलेरो पिकअप आहे तो पिकअप अ, खाली खड्ड्यामध्ये कोसळलेला आहे, पूर्णपणे खाली गेला. याच्यामध्ये चालक बसलेला होता, तो बाल बाल बचावलेला आहे, त्याला बाहेर अ, काढण्यात स्थानिकांना यश आलेलं आहे. आणि हे ठिकाण आहे गांधी मार्केट परिसरातील हे ठिकाण आहे. याचबरोबर इथं दुसरी एक गाडी थांबलेली आहे. असे अपघात या ठिकाणी होण्याची शक्यता जास्त आहे. दुसरी गाडी या ठिकाणी पार्किंग केलेली आहे. याचबरोबर या ठिकाणी जो खड्डा आहे तो तोही आपल्याला पडलेला, दुसरा एक खड्डा पडलेला अगोदरच पाहायला मिळतोय. याही ठिकाणचं जे अ, स्लॅबला वापरण्यात आलेली जी सळई आहे आणि आपल्याला माहीतच असेल की अ, शासकीय काम कसं असतं. या ठिकाणी जे अ, काम करण्यात आलेलं आहे ह्या स्लॅबच्या ज्या सळ्या आहेत त्याचं अंतर डिस्टन्स सांगत आहे, त्याचं जे अंतर आहे दोन सळ्यामधील या अंतर सांगत आहे की त्याच्या किती मजबूती आहे. साधारण मोठं अंतर याच्यामध्ये आहे आणि या स्थितीमध्ये ज्या सळ्या आहेत ते पूर्णपणे जंगून सडलेले आहेत आणि याच्यावर थोडाही भार सहन होत नाही अशी स्थिती आहे. आणि अशामध्ये या ठिकाणी हे अ, जो जड मालवाहू पिकअप जो आहे तो पिकअप या ठिकाणी अ, आला आणि या ठिकाणाहून तो टर्न घेत असताना अ, तो या खड्ड्यामध्ये अ, खड्डा या ठिकाणी स्लॅब कोसळून तो खाली अ, जो पिकअप आहे तो पूर्णपणे पडलेला आहे. हे दृश्य आपण पाहताय सर्व लातूर नेता न्यूज चॅनलच्या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका.